नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या सोमवारी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल ऐंशी काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. ऐंशी पैकी मित्रांनो चार शेळ्या ह्या वेलेल्या आहेत. टोटल शहात्तर शेळ्या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. या चार पण मित्रांनो गाभणी होत्या, पण त्या अ, सौदानंतर त्या शेळ्या जनल्या असतील किंवा तिकडं त्या जनल्या असतील. तर अ, जी शेळींची क्वालिटी वगैरे असणार आहे ही तुम्हाला टोटली व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. टोटल शहात्तर शेळींचं माप वगैरे, काही शेळ्या सुटल्या असतील, पण ज्या काही त्यांनी व्हिडिओ शूट केलेला आहे टोटली तुम्हाला बघायला भेटणार आहे. क्वालिटी वगैरे तुम्हाला एक नंबर बघायला भेटणार आहे. मित्रांनो, जी मागची गाडी होती एक नंबर क्वालिटी, अशी डबल हड्डी फुल पॉवरची गाडी होती, तर तशीच ही गाडी देखील असणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. क्वालिटी वगैरे आपण बघू. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण मोबाईल नंबर संदीप भाऊ वेळे, त्याचबरोबर मयूर भाऊ वेळे यांचा दिलेला आहे, कारण की विजूभाऊ वेळे हे बालाजी इथे गेलेले दर्शनासाठी. तर कृपया अं, त्यांना कोणी कॉल न करता यांना फोन करा सध्या तरी, जोपर्यंत बालाजी फिरून येतात तोपर्यंत पंधरा वीस दिवसपर्यंत यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, कारण की तिकडे आता दर्शनामध्ये असतील, तर त्यांना फोन न करता तुम्ही यांच्याशी संपर्क साधा, संदीप वेळे, मयूर वेळे यांच्याशी. तर चला क्वालिटी वगैरे बघू. जसे विजूभाऊ तिकडनं आले तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल ते आले बुवा असं. तर अं, बघा शेळींची क्वालिटी वगैरे. टोटली शहात्तर शेळी गाभणी असणार आहे. फुल चमकच्या शेळ्या पाहायला भेटत आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि गाभणी शेळ्या बघू शकता तुम्ही, हे बघा. तर गाडी ही उद्या येणार आहे सोमवारी. तर उद्या सोमवारी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आज जरी रात्री निघाल, रात्री किती वाजता तुम्ही निघाले तर तुम्ही सकाळी पोहोचता किंवा अं, तुम्ही जवळचे असतील चार पाच तासामध्ये, तर रात्री किती वाजता निघाले तर तुम्ही पोहोचू शकता. गाडी ही अशी उद्या आठ नऊ वाजेपर्यंत येणार आहे. हे बघा पहिल्या वेतातली ही, त्याच्यानंतर ही बघा, ही पण पहिल्या वेतातली. पहिलं दुसरं तिसरं, पहिलं दुसरं तिसरं एवढ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या वगैरे घ्यायला भेटणार आहेत. त्या पण क्वालिटीच्या फुल काठेवाडी शेळ्या. हे बघा, हे बघा, पाहू शकता तुम्ही शेळींचा चेहरा पट्टा बघा, शिंगडी बघा, हे बघा, बघा शेळींची क्वालिटी वगैरे फुल चमकच्या शेळ्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता माप वगैरे बघा. ते तेलंगी शेळी पण कशी क्वालिटीची. तर मित्रांनो, शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही उद्या येणार आहे, आठ नऊ वाजेपर्यंत गाडी येऊन जाईल. त्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करा. आज रात्री जरी तुम्ही किती वाजता निघाले रात्रीमध्ये, तर लगेच तुम्ही उद्या सकाळी सकाळी गाडी आल्यालाच तुम्ही येऊ शकता. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे एक नंबर आलेली आहे.
हे बघा, असं वाडे असतात त्यांचे, वाडे, गाई, शेळ्या, म्हशी सगळ्या असतात त्यांच्यापाशी. हे बघा, हे रामदास शेठ आहेत, जे खरेदी विजूभाऊचे मोठे भाऊ ते खरेदीसाठी गेलेले आहेत. तुम्ही बघू शकतात. मागची गाडी पण त्यांनी एक नंबर आणली होती मित्रांनो. ही गाडी पण बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला बघायला भेटताय. फुल पॉवरच्या डबल अड्डी शेळ्या बघा. हे बघा माप शेळींचं, हा एक नंबर माप आहे का नाही बघा. हे तिसऱ्या वेतातलं माप होतं मित्रांनो, जे तुम्ही पाहिलं ते. हे बघा, बघा शेळ्या वगैरे पूर्ण गाभणी शेळ्या आहेत. टोटल शहात्तर शेळ्या गाभणी आहेत, चार शेळ्या वेलेल्या आहेत, जण म्हणजे जनलेल्या. टोटल ऐंशीचं माप असणार आहे. तर शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. हे बघा, संपर्क साधा म्हणजे तुम्ही बिनधास्त निघा. गाडी ही निघून गेलेली आहे, तो देखील व्हिडिओ तुम्हाला शेवटी बघायला भेटणार आहे. आयसर ही निघून गेलेली असं तुम्हाला लोकलचे देखील व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. हे बघा मित्रांनो, व्हिडिओ लेट याच्यासाठी आला तर आपण दोन दिवस अगोदर व्हिडिओ यांचा पण टाकत असतो. पण विषय असा आहे की तिकडे पाऊस होता खूप, जसं आपल्या भागामध्ये पाऊस आहे तिकडे तिकडे पण बहुत भरपूर पाऊस होता. त्याच्यामुळे हे जे शेठ आहेत रामदास शेठ, हे कसं तरी घाई गडबडीमध्ये खरेदी करण्यामागे होते आणि पावसामुळे व्हिडिओ वगैरे काढता आले आणि बऱ्याच शेळ्या पावसामध्ये खरेदी खरेदी केलेल्या आहेत त्यांनी. तर कुठंतरी आता मयूर तिकडे भेटला, मयूरने सगळे व्हिडिओ शूट केलेले आहेत. बघा माप बघा तुम्ही एकदा, कमर बघा शेळींची. हे बघा पोझिशन एक नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही पोझिशन बघा शेळींची, एकदम हे ओरिजिनल दुधाचं माप आहे मित्रांनो. दुसरं तिसरं वेत म्हटल्यावर दुधाचंच आहे. आणि जेव्हा लागते मित्रांनो शेळी दुधाला जबरदस्त चालता येत नाही. आता ह्या ज्या शेळ्या तुम्ही घेणार आहेत त्या सगळ्या शेळ्या मित्रांनो महिनाभराच्या आत वेणाऱ्या तुम्हाला शेळ्या भेटणार आहेत. महिन्याच्या आत काही आठ दिवस घेतील, काही चार दिवस घेतील, काही पंधरा दिवस, काही वीस दिवस, तर काही महिनाभर अशा जाणाऱ्या शेळ्या राहतील. तुम्हाला ज्या पडल्या त्या शेळ्या तुम्ही खरेदी करू शकता गाडीमधल्या. तुम्हाला कुठलाही फोर्स नसणार तुम्ही ही शेळी घ्या का ती शेळी घ्या असं तुम्ही तुमच्या मर्जीने शेळ्या खरेदी करू शकतात. हे बघा कास वगैरे बघा, शेळींची कास बघा, बघा शेळ्या वगैरे पोझिशन बघा शेळींची एकदा पाहू शकता तुम्ही. पोझिशन शेळींची एक नंबर आहे मित्रांनो. म्हणून टॉप क्वालिटी शेळ्या येत आहे, याच्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा संदीप वेळे त्याचबरोबर मयूर वेळे यांच्याशी. हे बघा, ही लोकलचा व्हिडिओ तुम्हाला बोललो ना, ही लोकल पिकअपमध्ये लोकल केली जाते, त्याच्यानंतर आयसर भरले जाते. तुम्हाला आयसरचे पण बघा दोन दोन पिकअप बघा अशा ठिकठिकाणी शेळ्या घेतलेल्या असतात. बघा ही शेळी वेलली दिसते का तुम्हाला? एक दोन तीन बच्चे बघा लाईव्ह, तीन बच्चे पाहिले का लाईव्ह? आता हे जर मित्रांनो सौद्यामध्ये जर जनली सौद्याच्या अगोदर तर ते काय करतात, एकच बच्चा देत ना, ते पण बोकड देतील, पाट देणार नाही. दोन जर पाट असेल दोघी पाटी ठेवून घेतील.
किंवा मग असं असतं. आता यांच्यापाशी जनली म्हणजे तिघी बच्चे तुम्हाला घ्यायला भेटतील जर यांच्यापाशी जनली तर. बघा, बघू शकता तुम्ही अशा तोलावरच्या पण शेळ्या बघा, पोझिशन बघा शेळींची. आता ही शेळी जेव्हा दुधावर लागेल मित्रांनो तेव्हा खतरनाक असेल. आणि जे कोणी तुम्ही असणार जे जनलेल्या शेळ्या घेत असतात किंवा दुधाच्या शेळ्या घेत असतात त्यांना विनंती की टोटल सगळं दूध नका काढत चला, थोडंफार दूध त्यांना राहू देत चला शेळींना. सगळं दूध एकदाच काढलं तर शेळीचा कॅल्शियम हा डाऊन होतो, त्याच्यानंतर शेळी लवकर दुधाला उतरत नाही. त्याच्यामुळे थोडं थोडं दूध काढायचं सात आठ दिवस तरी. दुधाची असेल किंवा चिकाची शेळी असेल चालू जनलेली तर शेळींची अशी काळजी मित्रांनो घ्यायची. बघा शेळींचं माप बघा, टोटल लाल डाग केलेल्या शेळ्या आहेत. विजू वेळे यांची क्वालिटी आहे. पुन्हा एकदा सांगतो, विजू भाऊ तिरुपतीला गेलेले आहेत तर त्यांना कॉल करू नये. सध्या कॉल संदीप भाऊ वेळे त्याचबरोबर मयूर भाऊ वेळे यांच्याशी संपर्क साधावा. एकदा माप बघा तुम्ही, क्वालिटी बघा शेळींची, क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा वाडे वगैरे आहेत आपल्याला बघायला भेटत आहेत. गाई बघा, कुठं कुठं कॅमेरा फिरला वाटतं आता. हे बघा शेळ्या, बघा कासी वगैरे बघा शेळींच्या. मित्रांनो पुन्हा सांगतो, गाडी ही सोमवारी येणार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे उद्या सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत गाडी येणार आहे. तुम्ही तसा संपर्क साधा त्यांच्याशी, मयूर भाऊ गाडीसोबतच आहे, तुम्हाला एक्झॅक्ट टाईम सांगतील ते की गाडी केव्हापर्यंत येणार आहे. तुम्ही चाळीसगावमध्ये आले म्हणजे संदीप भाऊला फोन करा, तुम्हाला घ्यायला येतील ते तिथं. तुम्ही जिथं पण आले तिथं तुम्हाला घ्यायला येतील. काहीच टेन्शन घेऊ नका. तुमच्यापाशी कॅश असेल किंवा काही असेल एक बिलकुल घाबरायचं काम नाही मित्रांनो, बिंदास यावा, नो टेन्शन. तुमचा एक रुपया कुठं जात नाही. फक्त ज्यांच्याशी संपर्क आहे त्यांच्याशी संपर्क साधा, मध्यस्थी कोणाशी संपर्क साधू नये. हे बघा शेळ्या वगैरे, क्वालिटी वगैरे शेळींची. तर क्वालिटीच्या टॉप क्वालिटी शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा संदीप वेळे व मयूर वेळे यांची यांच्याशी. गाडी उद्या येणार आहे आठ नऊ वाजेपर्यंत. तुम्ही आज रात्री निघा, रात्री निघाल्यावर तुम्हाला शेळ्या घ्यायला सकाळी सकाळी तुम्ही पोहोचून जाशाल. कितीही लांब असले तर तुम्ही आठ नऊ घंट्याच्या अंदरमध्ये तुम्ही पोहोचून जाता. महाराष्ट्रामध्ये कुठे असले आठ नऊ घंट्याच्या प्रवासात तुम्ही पोहोचून जाता. गाडी तिकडनं नाही पण भेटली तर तुम्हाला गाडी इकडून करून देऊ. तुम्ही तिकडनं कशावर पण बस वगैरे नाही आले, लक्झरीने आले, ट्रॅव्हलने, तर तुम्हाला इथून गाडी मित्रांनो भेटून जाईल. जर तुमच्या गाडीचा बजेट नाही झाला तर. आणि जर गाडी भेटत असेल तर लगेच तुम्ही निघा. हे बघा बघा मित्रांनो, बोललो ना तुम्हाला मी, आयसर ही निघून गेलेली आहे. ते तुम्ही लोकलचे व्हिडिओ पाहिजे. त्याच्यानंतर बघा, आयसरमध्ये एकही शेळी मित्रांनो बसू द्यावी लागत नाही. आता मागे शूटिंग करतो मयूर, हा मागे असणाऱ्या गाडीमध्ये जी शेळी बसली तिला लगेच खाली उतरून तिला उभी करावं लागेल. जर गाडी ब्रेक मारला, शेळ्या जर पडल्या तर सगळ्या शेळ्या तिला उभ्या कराव्या लागतील. बघा, चालायला तर जागा आहे का, पण असे फिटेफिट टोटली शेळ्या घेऊन यावं लागतं मित्रांनो इथपर्यंत. बघू शकता तुम्ही, एकही शेळी न बसू देता. शेळी बसली म्हणजे पोटावर पाय देईल, पोटावर पायानंतर सडावर पाय देईल, त्याच्यामुळे ब- बच्चं मारायचं किंवा मग सड चॉकअप व्हायचं संभव असतो. बघू शकता तुम्ही, वरती पार्टिशन आहे, पार्टिशनवर बसलेला आहे तो. तर चला, मोबाईल नंबर दिलेला आहे, सकाळी या.